शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार आठशे तीस रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार तीनशे साठ रुपये. तर सरासरी कापूस भाव होता आज सेलू येथे सात हजार सातशे पन्नास रुपये. फरदड कापसाला सहा हजार दोनशे ते सहा हजार चारशे रुपयापर्यंतचा भाव सेलूमध्ये कापसाला मिळत आहे. आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे, त्यामध्ये सात हजार सातशे चाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सातशे पंचेचाळीस रुपयांचा एक भाव परभणीमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार तीनशे रुपये. सरासरी कापूस भाव होता सात हजार सातशे दहा रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.